कुंभारी हद्दीत अवैध मुरुम उपसा जोमात, प्रशासन मात्र कोमात. विशेष वृत्तांत. याबाबत अधिक माहिती अशी की, दक्षिण सोलापूर कुंभारी हद्दीत अवैध मुरुम उपसा मोठ्या प्रमाणात सुरू असून स्थानिक प्रशासन त्याकडे डोळे झाक करत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. दिवसादहाडे जेसीबी, टिप्पर आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने अवैधरित्या मुरुम उपसा सुरू असून संबंधित मुरुम उपसा करणाऱ्यांकडे ना परवाना आहे ना परवानगी, तरीही हा अवैध मुरुम उपसा बिनधास्तपणे सुरू आहे. कुंभारी हा परिसर सोलापूर दक्षिण तहसील कार्यालयापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असूनही तहसील प्रशासन आणि महसूल विभाग त्यांच्या यंत्रणेकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. नागरिकांचा मत असं आहे की या ठिकाणी दररोज रात्री व पहाटे मोठ्या प्रमाणात मुरुमाच्या गाड्या भरून नेल्या जात आहे आणि स्थानिक अधिकाऱ्यांना याची माहिती असतानाही त्यांनी मौन बाळगले आहे. अवैध मुरुम उपसा विरोधात कारवाईचे आदेश असले तरी प्रत्यक्षात कारवाईच्या नावाने बोंबा असल्याचे दिसत आहे. काही वेळा केवळ दोन चार ट्रॅक्टर पकडून दाखवले जातात, मात्र त्यामागचे मोठे रॅकेट कायमस्वरूपी सुरूच असते. महसूल विभागाकडून नियमित तपास न केल्याने नैसर्गिक संसाधनाचे प्रचंड नुकसान होत आहे. या अवैध मुरुम उपसामुळे परिसरातील शेती, पर्यावरण आणि भूजल साठ्यावर गंभीर परिणाम होत असल्याचा इशारा पर्यावरणप्रेमी देत आहे. अशा प्रकारे परवाना नसताना मुरुम उपसा करणे हे भारतीय दंडसंहिता कलम 379 अंतर्गत चोरी आणि खनिज विकास व नियम अधिनियम 1957 MMDR act अंतर्गत गुन्हा आहे. यामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा करणाऱ्यांवर जप्ती व दंड आणि तुरुंगवास ही तरतूद आहे. तरीही या कायद्यांची अंमलबजावणी स्थानिक स्तरावर दिसत नसल्याने राजकीय व प्रशासकीय संगनमतांचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांनी तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे की कुंभारी परिसरात तात्काळ संयुक्त छापे टाकावेत, अवैध मुरुम उपसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे आणि या प्रकरणाकडे दुर्लक्ष करणारे अधिकाऱ्यांवरही विभागीय चौकशी व्हावी. कुंभारी हद्दीत अवैध मुरुम उपसा केवळ जमिनीचा नाही तर प्रशासनाच्या जबाबदारीचाही प्रश्न आहे. प्रशासन या ठिकाणी यापुढे लक्ष घालून कारवाई करणार का, याकडे आता कुंभारी परिसरात नागरिकांचा लक्ष लागलेला आहे.